त्याकडेच बघतो.
प्रेक्षको, आपण संवाद साधतोय राजेंद्र गावित साहेबांशी. त्यांना आपण पुढचा प्रश्न विचारूया. गावित साहेब, तुम्हाला लोकसभेसाठी मतदारांनी एकदा निवडून दिलं, दोनदा निवडून दिलं, 6 वर्ष तुम्ही खासदार आहात. तुम्हाला तिसऱ्यांदा लोकांनी का निवडून द्यावं? मतदारसंघासाठी तुम्ही काय केलंय?
या पालघर जिल्ह्यामध्ये खरं म्हणजे या ठिकाणी मी दुसऱ्यांदा जेव्हा निवडून आलो त्या लोकसभेमध्ये त्या ठिकाणी गेल्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा हा आरोग्याच्या प्रश्नाच्या संदर्भातला मी प्रश्न तसाच लावण्याचा प्रयत्न केला. आणि 2019ला त्यावेळेचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांना मी त्या ठिकाणी विनंती केली की साहेब, या पालघर जिल्ह्यामध्ये कारण दरवर्षी या विशेष करून जव्हार आणि मोखाडा, त्याचप्रमाणे विक्रमगड या भागामध्ये कुपोषणाचं प्रमाण म्हणजे कुपोषण हा या पालघर जिल्ह्याला एक शाप आहे आणि हा शाप कशा पद्धतीने त्या ठिकाणी आपल्याला कमी करता येईल त्या दृष्टिकोनातून या पालघर संपूर्ण जिल्ह्यामध्ये इन्क्लुडिंग वसई विरार महानगरपालिका क्षेत्रामध्ये की एक 100 बेडचं सुद्धा हॉस्पिटल नसावं हे सगळ्यांच्या दृष्टीने म्हणजे एक खेदाची बाब आहे. आणि म्हणून त्यांना विनंती केली, त्यांनी त्या ठिकाणी मी त्यांना पत्र दिलं, त्याचप्रमाणे त्या ठिकाणी मीही पत्र दिलं, त्याचप्रमाणे सामाजिक कार्यकर्ते विनीत मुकणे यांनीही पत्र दिलं आणि आम्ही दिल्लीला त्याचा त्या ठिकाणी पाठपुरावा केला. आणि दिल्लीला <clears throat> पाठपुरावा केल्यानंतर या ठिकाणी पालघरला नंडोरा या ठिकाणी 200 बेडचे सुपर स्पेशालिस्ट हॉस्पिटल त्या ठिकाणी होत आहे. त्याचप्रमाणे नुसतं हॉस्पिटल काढून आपल्याला चालणार नाही, त्या ठिकाणी त्याला ॲडिशनल त्या ठिकाणी कोर्सेस आहेत. मग ANMचा कोर्स आहे, GNMचा कोर्स आहे, त्याचप्रमाणे BSc nursing college, हे तिन्ही कोर्सेस त्या ठिकाणी ॲडिशनल आपल्याला त्या ठिकाणी मिळालेले आहेत. दुसरं सगळ्यात महत्त्वाचं की याच्यावरच आपण थांबलो नाही तसं. आणि संपूर्ण भारतामध्ये देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांचं संकल्पनेतून प्रत्येक जिल्ह्याला एक मेडिकल कॉलेज असायला पाहिजे आणि त्या दृष्टिकोनातून पालघर या ठिकाणी आपण एक हॉस्पिटलबरोबर किंवा त्याला ॲडिशनल असलेले कोर्सबरोबर या ठिकाणी एक मेडिकल कॉलेजसुद्धा त्या ठिकाणी त्याला मान्यता मिळालेली. आणि दुसरं, जव्हार हा एक नेहमी कुपोषणाच्या बाबतीमध्ये गाजणारा तालुका आहे आणि म्हणून त्या ठिकाणी जव्हारलासुद्धा त्या ठिकाणी एक 200 बेडच्या हॉस्पिटलसाठी त्या ठिकाणी जागा मिळाली नव्हती, त्याला निधीही प्राप्त झाला होता. परंतु आता या ठिकाणी <clears throat> आमच्या प्रयत्नाने आपल्या तिथल्या स्थानिक कार्यकर्ते विनीत मुकणे असतील किंवा तिथले काही आपले सामाजिक संघटना आहेत, या सगळ्यांच्या प्रयत्नाने त्या ठिकाणी जव्हारला एक 200 बेडचं हॉस्पिटल त्या ठिकाणी त्याला मान्यता मिळाली आहे आणि जागाही त्याला आपण त्या ठिकाणी आता आपण म्हणजे आपण प्राप्त म्हणजे जो प्राप्त केलेली आहे. आणि अशा पद्धतीने तिथे सुद्धा भविष्य काळामध्ये नुसतं मेडिकल हॉस्पिटल न राहता त्या ठिकाणी आपलं मेडिकल कॉलेज आपल्याला त्या ठिकाणी काढता येईल आणि त्या संदर्भामध्ये तीही प्रोसेस आपण त्या ठिकाणी आपण पूर्ण करतो आहोत. आज आपण जर विचार केला या कुपोषण कशा पद्धतीने थांबवता येईल आणि म्हणून सगळ्यात महत्त्वाचं या ठिकाणी मी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनाही सांगितलं की या ठिकाणी या कोकण डिव्हिजनचे कमिशनर यांच्या अध्यक्षतेखाली हेल्थ डिपार्टमेंट, त्याचप्रमाणे आदिवासी विकास विभाग, त्याचप्रमाणे महिला बाल विकास, त्याचप्रमाणे महसूल विभाग यांच्या आणि महिला बाल विकास या 3-4 ज्या मेन एजन्सीज आहेत त्या एजन्सीचा एक टास्क फोर्स त्या ठिकाणी नेमावा आणि त्याचा अध्यक्ष म्हणून त्या ठिकाणी महसूल आयुक्त त्या ठिकाणी त्याचे अध्यक्ष असावे. तर अशा पद्धतीने आपण आरोग्याच्या बाबतीमध्ये त्या ठिकाणी जाणीवपूर्वक लक्ष दिले. सगळ्यात महत्त्वाचं, वसई विरार महानगरपालिका मध्ये ज्यांची सत्ता होती म्हणजे कित्येक वर्षापासून सत्ता आहे, परंतु साधं 100 बेडचं हॉस्पिटल काढू शकले नाही. तसं शेवटी तुम्ही लोकप्रतिनिधी म्हणून जेव्हा तुम्ही काम करता, तुम्ही जनतेचे लोकप्रतिनिधी आहात. तुम्ही त्या ठिकाणी आज वसई विरार महानगरपालिका क्षेत्राचा जर विचार केला तर अत्यंत बकाल असलेलं अशा प्रकारची महानगरपालिका आहे. अजूनही आरोग्याच्या बाबतीमध्ये साधं 100 बेडचं हॉस्पिटल नाही, म्हणून त्या ठिकाणी मी मुख्यमंत्री आणि त्याचप्रमाणे उपमुख्यमंत्री, त्याचप्रमाणे दुसरे उपमुख्यमंत्री यांच्याशी संपर्क साधून त्या ठिकाणी त्यांना विनंती केली आणि आता वसई विरार महानगरपालिका क्षेत्रातसुद्धा 200 बेडचं हॉस्पिटल त्या ठिकाणी होत आहे. आणि म्हणून हा एक आरोग्याचा एक भाग झाला आणि एक सामान्य माणूस म्हणून आपण केंद्रबिंदू म्हणून त्या ठिकाणी आपण काम केलं पाहिजे. मगाशी पहिल्या भागामध्ये मी सांगितले की आपण कधीही जात बघायची नसते, कधीही समाज बघायचा नसतो, पक्ष बघायचा नसतो, एक सामाजिक दृष्टिकोन किंवा सामान्य माणूस केंद्रबिंदू म्हणून आपण त्या ठिकाणी काम केलं पाहिजे. आणि अशा पद्धतीने ही माझी काम करायची एक आपली ही पद्धत आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं आदिवासी भागामध्येच नव्हे तर या ठिकाणी आपण एक जव्हारवासियांचंच नव्हे तर या पालघरवासियांचं एक स्वप्न आहे की या ठिकाणी उमरोडी, त्याचप्रमाणे विक्रमगड, त्याचप्रमाणे आपलं जव्हार आणि जव्हारपासून मोखाडा
इगतपुरी.
मार्गे खोडाळा आणि इगतपुरीला त्या ठिकाणी एक रेल्वे असायला पाहिजे की जेणेकरून ही जी रेल्वे झाली ती तिथल्या स्थानिक भूमिपुत्रांना त्या ठिकाणी त्याचा एक रोजगार त्या ठिकाणी प्राप्त होईल असं.
आणि सगळ्यात महत्त्वाचं की या जिल्ह्यामध्ये या मागील 6 वर्षामध्ये जवळजवळ 850 कोटीच्या आसपास पंतप्रधान ग्राम सडक योजना असेल, त्याचप्रमाणे मुख्यमंत्री ग्राम सडक योजना असेल किंवा अन्य आदिवासी विकास विभागाची 3054, 5054 अशा प्रकारची ज्या काही आपलं जे नाम्स आहेत त्याप्रमाणे त्या ठिकाणी PWD असेल, जिल्हा परिषदच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपण तो निधी प्राप्त केलेला आहे 850 कोटीच्या आसपास.
किती बोलले तुम्ही? 850 कोटी निधी मंजूर झालाय की खर्च झाला?
नाही नाही, मंजूर होऊन खर्चही झालेला आहे, काही अजून खर्च झाले, अजूनही काही म्हणजे आपलं अजूनही म्हणजे प्रोसेसमध्ये आहे.
850 कोटी खर्च झाला काही प्रोसेसमध्ये.
तर अशा पद्धतीने या ठिकाणी आपण प्रत्येक सांगताना मला अभिमान वाटतो की राज्याचे मुख्यमंत्री अत्यंत संवेदनशील आहेत. त्यांना जेव्हा मी त्यांना सांगितले की साहेब ज्या नगरपंचायती आहे की पालघर जिल्ह्यामध्ये 7-8 नगरपंचायती आहे, या ठिकाणी साहेब हायमार्क्स त्या ठिकाणी असणं गरजेचं आहे. आणि म्हणून मी विनंती केल्याबरोबर त्यांनी विक्रमगडला सुद्धा 10 कोटी त्या ठिकाणी हायमार्क्ससाठी निधी प्राप्त केला, कामही झालेलं आहे. त्याचप्रमाणे जव्हार नगरपंचायतीमध्ये आपण त्या ठिकाणी हायमार्क्स आले, त्याचंही काम झालेलं, त्याचंही म्हणजे आपण उद्घाटन केलं. तलासरीला सुद्धा 10 कोटी रुपये आपल्याला त्या ठिकाणी निधी प्राप्त झालेला आहे. पालघर नगरपंचायतमध्ये 5 कोटी रुपये त्या ठिकाणी निधी प्राप्त झाला. अशा पद्धतीने एक अनेक म्हणजे कामांची जंत्री जर म्हटली तर मला वाटतं या ठिकाणी तुमचा 7वा आणि 8वा एवढं भाग जरी होतलं तरी ते संपणार नाही. तसं
साहेब, रस्त्यांबद्दल काय?
नाही, रस्त्यांच्या बाबतीमध्ये बघा आपण निधी आणतो, परंतु या ठिकाणी ऑनलाईन सिस्टीम असल्यामुळे या ठिकाणी अनेक ठेकेदार जे आहेत, मी सगळेच ठेकेदार म्हणत नाही, पण काही ठेकेदार या ठिकाणी अत्यंत बिलो सिस्टीमने त्या ठिकाणी काम करत असल्यामुळे आज या रस्त्यांची हेळसांड झालेली आहे. म्हणजे आणि अशा परिस्थितीमध्ये <clears throat> बघा, शेवटी शासनाचा पैसा आहे, हा जनतेचा पैसा आहे. जनता जी काय टॅक्स भरते आहे त्या टॅक्सच्या माध्यमातून जो काही आपल्याला सरकारकडे जो पैसा जमा होतो हा एक प्रकार जनताचा पैसा आहे. आणि म्हणून हा जनतेचा पैसा जो आहे त्याचा अपव्यय होता कामा नये, त्याचा सदुपयोग झाला पाहिजे. सामान्य म्हणजे म्हणजे काय की आजही रस्त्यांची जर समजा अवस्था जर बघितली तर कधी काही ठेकेदार 25% बिलो, काही 30% बिलो, काही 35% बिलो, मग काय काम करणार आहेत? आणि
पण रस्ते होणार की नाही? पण
नाही, आता हे जे बाकीचे जे आहे ते रस्ते आपण जे काही रस्ते आणलेले आहेत त्याच्यातले काही रस्त्यांचा दर्जा पण काही चांगला आहे. मी असं म्हणत नाही की बस सगळेच रस्ते खराब आहेत, परंतु काही ठेकेदार खूप चांगलं काम करतायत. पण काही ठेकेदार जे आहे की काहींची मनमानी आहे, म्हणजे की बा ऑनलाईन सिस्टीम असल्यामुळे काय झालं की या ठिकाणी आम्ही सुद्धा त्या ठिकाणी म्हणजे काय की शासनसुद्धा त्या ठिकाणी पाहिजे तसं कंट्रोल आणू शकत नाही, आम्ही सुद्धा कंट्रोल आणू शकत नाही, परंतु या ठिकाणी जनताच त्या ठिकाणी चांगल्या प्रकारे कंट्रोल आणू शकेल. परंतु याच्यावरती आम्ही एवढंच हे नियंत्रण आणू शकतो की त्या ठिकाणी जर चुकीच्या पद्धतीने काम होत असेल तर त्याला त्या ठिकाणी कशा पद्धतीने ऑब्स्टॅकल आणता येईल यासाठी आमच्या त्या ठिकाणी प्रयत्न असतो.
तुमच्या माहितीप्रमाणे की तुम्ही विकास बऱ्यापैकी केलेला आहे, कामं केली.
नाही, ॲब्सोल्युटली. म्हणजे <clears throat> मी तुमच्या माहिती म्हणजे आपलं शरदजी, मी तुम्हाला मुद्दाम सांगू इच्छितो की म्हणजे मी एका दिवसामध्ये म्हणजे आठवड्याचे किमान 3 ते 4 दिवसामध्ये 250 ते 300 किलोमीटर माझा एका दिवसाचा प्रवास आहे. म्हणजे पालघर या जिल्ह्यामध्ये.
हो.
कदाचित मी म्हणजे मी असं अतिशयोक्ती म्हणून नव्हे, परंतु इतरांपेक्षा मी निश्चितच जास्त फिरतो आणि जेवढं शक्य असेल त्या ठिकाणी ज्या लोकांच्या सुखदुःखामध्ये असेल कुठला एकही कार्यक्रम त्या ठिकाणी मी सोडत नाही. तसं मग शासकीय नाही.
मी विकासावर बोलतोय, विकास झाला असं तुम्हाला वाटतंय पालघर जिल्ह्यात?
पालघर जिल्ह्याचा बघा, मला एक सांगताना अभिमान वाटतो असं की खरं म्हणजे आपण जरा थोडंसं मागे जाऊया आपण की 2010 ते 2014च्या दरम्यान जेव्हा मी राज्यमंत्री होतो, मला सांगताना अभिमान वाटतो असं, त्यावेळेचे तत्कालीन मुख्यमंत्री यांच्याकडे मी त्या ठिकाणी या पालघर जिल्ह्याच्या विभाजनाच्या बाबतीमध्ये मी म्हणजे त्या ठिकाणी मी स्वतः प्रयत्न केला असं. अनेक सामाजिक संघटना
जिल्हा विभाजनाचं श्रेय तुम्हालाच आहे, कारण पृथ्वीराज चव्हाणांनी खास करून सांगितलं होतं की राजेंद्र गावित यांच्यामुळेच हा जिल्हा झालेला आहे.
ॲब्सोल्युटली. कारण कसं आहे की जेव्हा ठाणे आणि पालघर जिल्हा म्हणजे सर आपण जाग्राफिकल जर वाईज जर बघितलं आपण की ठाणे जिल्हा हा आशिया खंडातला सगळ्यात मोठा जिल्हा होता आणि मुंबईनंतर सगळ्यात जास्त लोकसंख्या असलेला हा ठाणे जिल्हा होता. आणि त्याचं विभाजन होणं, कारण एवढ्या मोठ्या जिल्ह्यामध्ये जर समजा तलासरीच्या किंवा वाड्याच्या एखाद्या व्यक्तीला जर जिल्हाधिकाऱ्यांना भेटायचं असेल, परंतु ते जिल्हाधिकारी किंवा CO किंवा SP भेटू शकतील याची काही शाश्वती नाही, कारण त्यांना शासकीय म्हणजे कार्यक्रम असला किंवा मंत्रालयात म्हणजे मीटिंग वगैरे असली. आणि म्हणून या ठिकाणी जेव्हा ठाणे जिल्हा एकत्र असल्यामुळे जिल्हा जी नियोजनाचा जो पैसा जो आहे तो जवळजवळ 75% हा निधी हा महानगरपालिका क्षेत्रामध्ये वापरला जायचा. म्हणजे जेवढे जे 7 ते 8 महानगरपालिका होत्या त्याच्यामध्ये तो त्या ठिकाणी निधी वापरला जायचा. आणि तिकडचेच पुढारी जास्त म्हणजे असल्यामुळे स्वाभाविक आहे त्यांचाही दोष नाही, शेवटी जो तो त्याचा मतदारसंघ बघतो. मग राहिला हा आमचा ग्रामीण भाग आहे.
की ग्रामीण भाग म्हणजे हा 25% कसा विकास करू शकणार, हे माझ्या डोळ्यासमोर चित्र होतं. माझ्यासमोर म्हटलं की हा ग्रामीण भागातला सागरी नागरी डोंगरी हा जो भाग आहे, या सागरी भागातले मच्छीमारांचे प्रश्न आपण कसं सोडवणार, त्याला काही निधीच नाही. आदिवासींचे प्रश्न कसं सोडवणार, या भागातला नैसर्गिक संपत्तीवरती अवलंबून असलेला माझा कुणबी बांधव असेल किंवा माझा आगरी बांधव असेल, यांची सुद्धा रेतीवरती सुद्धा काय की एक टेक्निकली म्हणजे आपलं काय म्हणतो की आपण इन्व्हायरमेंटच्या याच्या कन्सर्नमुळे काय झालं की आज ह्या समाजाची अवस्था अत्यंत वाईट आहे. ज्यांची नैसर्गिक संपत्तीवरती हा समाज अवलंबून होता, रेती असेल, ईट असेल, दगड असेल, माती असेल. आज काय माहिती की त्याच्यामुळे काय की संपूर्णच्या क्वारीच्या क्वारी बंद झालेल्या आहे, रेतीचा व्यवसाय बंद झालेला आहे. मग आगरी समाज आणि कुणबी समाज कसं सस्टेन होणार असं, आणि त्याच्यावरती त्या ठिकाणी खलासी म्हणून काम करणारा, डुबीने जे रेती करणारा आदिवासी बांधव, त्याचेही म्हणजे आपलं काय की जीवन बर्बाद झालं. आणि म्हणून मी विचार केला की या भागाचा खऱ्या अर्थाने विकास करायचा असेल तर जिल्ह्याची निर्मिती करणं गरजेचं आहे. आणि जिल्ह्याची आपण त्या ठिकाणी विभागन करू शकलो. आणि त्या ठिकाणी म्हणजे त्यावेळेचे मुख्यमंत्र्यांनी PWDकडे म्हणजे इमारतींचं म्हणजे आपलं इमारती कन्स्ट्रक्शनसाठी दिल्या, परंतु नंतर मग मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आल्यानंतर त्यांनी सिडकोकडे दिल्या. आणि सांगताना अभिमान वाटतो की या ठिकाणी पालघर नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नव्हे इतक्या चांगल्या इमारती त्या पालघर या जिल्ह्याच्या ठिकाणी. त्यानंतर जिल्ह्याचं ठिकाण झाल्यानंतर आजूबाजूच्या परिसरातल्या त्यांच्या जमिनीचे भाव वाढले. सलूनवाला असेल, सलूनवाल्याचाही भाव वाढले, मच्छीमारांचे त्यांची आर्थिक प्रगती झाली आणि आजूबाजूच्या गावांमध्ये जमिनीचे त्या ठिकाणी अवाच्या सव्वाच्या त्या ठिकाणी त्या किमती वाढल्या.
या आर्थिक प्रगती झाली.
आणि अशा पद्धतीने <clears throat> म्हणजे मला म्हणजे खरं अभिमान वाटतं की जिल्हा विभाजन झाल्यानंतर आज आज स्वतंत्रपणे आज जो जो म्हणजे त्या ठिकाणी बजेट या आपल्या जिल्ह्यासाठी होतो आहे आणि त्याच्यातून आपण त्या ठिकाणी एक विकास चांगल्या प्रकारे आपण त्या ठिकाणी करू शकलो, याचे निश्चितच मला एक वैश्विक त्या ठिकाणी मला स्वतःला अभिमान वाटतो.
प्रेक्षक, जिल्हा विभाजनाचं खरं श्रेय हे राजेंद्र गावित साहेबांनाच आहे, कारण मी अगदी जवळून बघितलंय की पृथ्वीराज चव्हाण यांच्याकडे त्यांनी धरलेला हट्ट, त्याच्यानंतर करून घेतलेलं जिल्हा विभाजन आणि स्वतंत्र जिल्हा झाल्यानंतर झालेला विकास. त्यांचं म्हणणं आहे त्यांनी 850 कोटींपेक्षा जास्त निधी या मतदारसंघामध्ये आणलेला आहे. आपण पुढच्या भागात त्यांना विचारूया की पुन्हा जर तुम्ही निवडून आलात तर तुम्ही या जिल्ह्यासाठी नेमक्या कोणत्या योजना राबवणार आहात?